हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.
ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आणि आज मी थोडं नवीन विषय, नवीन म्हणजे काय तर मी काहीतरी गोष्ट मला मिळालेली आहे ती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, खूप महत्त्वाची. आणि मला खूप दिवसापासून ॲक्च्युली ती घ्यायचं होतं, पण म्हणजे मे बी ती गोष्ट अक्कलकोटवरनंच येणार असेल म्हणून ती गोष्ट मला मी घेतली नाही. आणि घेण्याच्या आधी पण माझा खूप विचार होता की मी कसं कुठे लावायचं, कसं लावायची ती. ॲक्च्युली मी खूप एक दोन ठिकाणी बघितलं, मला हवी आहे हवी आहे, मी ऑनलाईन पण बघितलं होतं. आणि ॲक्च्युली खरं तर खरं खरं सांगते की महाराजांना ती गोष्ट अक्कलकोटवरनंच मला पाठवायची असेल म्हणून ती म मी घेतलीच नाही. घ्यायची खूप होती, कारण ऑनलाईन खूप खूप लोकांनी म्हणजे खूप मी व्हिडिओज बघितले किंवा खूप ती ऑनलाईन पण आहे अवेलेबल. तर मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, मी डायरेक्टली दाखवेन, व्हिडिओ खूप कमी होईल, म्हणजे छोटा व्हिडिओच मी करणार आहे. फक्त मला तुम्हाला दाखवायची आहे की ती गोष्ट मला अक्कलकोटवरनं मिळाली आणि खूप छान अशी मला हवी होती ती गोष्ट मला मिळाली. ॲक्च्युली खूप मोठ्या मोठ्या प्लेट्ससुद्धा यामध्ये आहेत, पण मला अगदी छोटीशी अशी ही प्लेट्स तर ही आहे, तुम्हाला उलट दिसेल. तर ही हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, तर ही मला हवं होतं. राहील तो कॉर्नर मला मिळाला आहे, तिथे मी ही प्लेट लावणार आहे. आज बुधवार आहे, आज तर मी नाही लावणार, उद्याच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी मी ही प्लेट लावणार. ॲक्च्युली खरं तर हे विश्वच त्यांचं आहे, आपणच त्यांच्या ह्याच्यात राहतो, म्हणून मला घरासाठी ही प्लेट हवी होती. आणि मी दररोज तिथे दिवा पण लावते उंबरठ्याजवळ, उंबरठ्याला लेपण असतं, रांगोळी असते. आणि ही जेव्हा प्लेट मी लावेल तर बघा येणाऱ्या जाणाऱ्यांची नजरसुद्धा, म्हणजे महाराजांचं दर्शनसुद्धा त्यांना होईल. आणि ही ही खरं तर मला खरंच खरंच खूप दिवसापासून घ्यायची होती आणि ही गोष्ट मला अक्कलकोटवरनंच मिळाली. मी खरंच सांगते, महाराजांनी ज्या गोष्टी तुमच्यासाठी ठेवल्या, ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत ना, त्या बरोबर त्या अक्कलकोटवरनं पाठवतात, फक्त असायला हवी ती तीव्र इच्छा. आणि मग म्हणजे कसं आहे ना, मार्गदर्शन पण असायला हवं. मला माझ्या आईचं मार्गदर्शन आहे की तिने सांगितलं की तिथे तुला एवढा विचार नको करू, महाराज सर्वदूर असतात. तर त्या आईनेच मला हा एक सजेशन दिलं आणि मी तिथेच लावणार आहे ती. खूप छान. आणि आजूबाजूला असा विचार करते की मी छोटंसं असं छान डेकोरेशन करावं, पण अजून तरी मी काहीही मागवलेलं नाही आहे डेकोरेशनचं साहित्य. बघूया, जसं इन फ्युचर मला काही मिळालं तर मी नक्कीच तिथे मागवणार. अक्कलकोटवरनं येणं म्हणजे ही माझ्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. बघा माझ्या घरात ऑलमोस्ट ज्या स्वामींशी निगडीत गोष्टी आहेत, जसं स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो, देवाची पण गणपती बाप्पाची मूर्ती, वासुदेवाची मूर्ती, हे सगळं माझं अक्कलकोटवरनंच आलेलं आहे. मी मोस्टली दोन वेळेस तीन वेळेस गेली असेल आत्तापर्यंत. तर जाणं कमी होतं, परंतु मला ज्या वस्तू हव्या असतात, म्हणजे बघा माझी तीव्र खूप इच्छा होती की माझ्या घरात जो फोटो येणार, तर माझं घर होण्याच्या आधी तो फोटो आला आणि तो अक्कलकोटवरनंच आला. कारण माझी खूप इच्छा होती की माझ्या घरात जो फोटो येणार तो अक्कलकोटवरनं आला पाहिजे, कुणीतरी बाबा कुणीतरी जा आणि मला द्या, असं माझं होतं. आणि अचानकपणे आई पप्पांनीच तो फोटो आणला. तर तो फोटोसुद्धा अक्कलकोटवरनं आला. मी जेव्हा गेले होते तेव्हा मी मूर्ती स्वामींची अक्कलकोटवरनं आणली होती. गणपती बाप्पा वासुदेवाची मूर्तीसुद्धा अक्कलकोटवरनंच आणली. त्यानंतर बघा, पादुकांचं जे काही पूजन झालं त्याही पादुका माझ्या घरी अक्कलकोटवरनंच माझ्या घरी आल्या होत्या. तर असं म्हणजे जे ती तीव्र इच्छा असते ना आपली, ते महाराज नक्की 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 पूर्ण करतात, त्यात तीळ मात्र शंका नाही. वेळ लागतो थोडासा, परंतु म्हणजे माझे पण पेशन्स नसतात एवढे, का नाही होते का नाही होते, पण जी वेळ ज्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला जी गोष्ट मिळणार असते त्यावेळेला तीच गोष्ट मिळते. आणि ते तो जो टाईम आहे तो महाराजांनी बरोबर परफेक्ट ठरवलेला असतो की बाई तुला या वेळेला ती गोष्ट भेटणार आहे. तर असे हे ही सर्वात महत्त्वाची आणि खूप छान अशी प्लेट की हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर ही प्लेट मला मिळाली. सो एकदम छोटासा व्हिडिओ बनवते आणि मी हा व्हिडिओ थोडा कंटिन्यू करणार. ही प्लेट कशी लावणार काय नाही हे सर्व तुम्हाला दाखवणार. आज बुधवार आहे, गुरुवारी उद्याच्या दिवशी मी ही प्लेट लावून दाखवणार. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी छानशी अशी प्लेट मला नक्की कळवा. आणि आता ही जी आहे हे घर स्वामींचं आहे, स्वामींच्या घरात राहतो, ते मी इथे लावणार आहे. इथे काहीच आम्ही चप्पल वगैरे काढत नाही. आणि खाली इथे उंबरठा पूजन वगैरे डेली होत राहतं, डेली नाही तर गुरुवारी. आणि इथे लावते जेणेकरून मला इथे आणि इथे काही डेकोरेशन करता येईल. आणि दिवाळीची लाईटिंग अजून चालू आहे, कारण स्टिकर याला दिलेलं आहे, मी स्टिकर काढून घेते आणि असं लावू छान. आज गुरुवार आहे तर खूप सुंदर असं हे लागलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर असं हे इथे माझ्या फ्रंट डोअरच्या बाहेर मी असं हे लावलं आहे बघा, आत्ता लागलं आहे आणि सध्या मस्त लाइटिंगसुद्धा आहे, तर खूप छान वाटतंय बघा. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.